जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजच्या गळ्याची डिझाईन्स. खूप सोपी आणि सुंदर. चेस्ट आहे 9 इंच, 2 इंच घेतलेले आहे मार्जिनसाठी. तुम्ही 1.5 इंच पण सोडू शकता. ब्लाऊजची उंची आहे 14, बघा आर्मूल आहे 6, शोल्डर आणि गळ्याची रुंदी आहे 6, 2 इंच गळा रुंदी, शोल्डर 3 इंच. ब्लाऊजच्या गळ्याची उंची घेतलेली आहे 10, खालून घेतलेली आहे 3 इंच, 1 इंच 1.5 इंचावर आपल्याला खालून मार्क करायचा आहे आणि अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे व्यवस्थित. बघा खूप सुंदर डिझाईन दिसते. अशी डिझाईन मार्किंग करून घ्यायची आहे. आता बरोबर आपण ह्याला कटिंग करून घेऊया. गळ्याची डिझाईन, आपली डिझाईन कटिंग झालेली आहे व्यवस्थित. आपण मेन साडीचा फॅब्रिक आहे त्याच्यावर आपण अस्तर ठेवणार आहोत. जे डिझाईन काढलेली आहे ते बिना कॅनव्हासची पण खूप छान अशी डिझाईन तयार होते. आता आपल्याला ह्याला शिलाई करून घ्यायची आहे. जशी डिझाईन आहे तशी व्यवस्थित आपल्याला त्याच्यावर शिलाई करून घ्यायची आहे. बघा थोडासा एक्स्ट्रा कपडा सोडून आपल्याला शिलाई करायची आहे. जसा आकार आहे डिझाईनचा तसा आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. पिनअप करून घ्यायचा अगोदर, त्याच्यामुळं खूप छान अशी डिझाईन शेपमध्ये येते. आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे मधला कपडा आणि छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहे. बघा आता आपण ह्याला पलटून घेणार आहोत. हाताने व्यवस्थित शेप देत चालायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई करायची आहे. सगळीकडून शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. जशी डिझाईन आहे तशी आपल्याला हे टोक काढून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याच्यावर शिलाई करायची आहे. जशी डिझाईन आहे तशी टोक काढायचे आहे आणि त्याच्यावर शिलाई करायची आहे. बघा खूप सुंदर डिझाईन अशी तयार होते बिना कॅनव्हासची.
सगळीकडून आता आपल्याला शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. सगळं अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. बघायचं आहे, हात फिरवत राहायचं आहे त्याच्यावर. सगळीकडून आपल्याला शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. खूप सुंदर बघा अशी डिझाईन दिसते. छान अशी, कुठेच हे अस्तरला चुन्या आल्या नाही पाहिजे म्हणून व्यवस्थित हात फिरवत राहायचं. धागे वगैरे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला, जो एक्स्ट्रा आहे ते. एक्स्ट्रा जो आपला एक्स्ट्रा कपडा निघालेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला आत बरोबर टक्स घ्यायचे आहे. दोन्ही साईडने टक्स घेऊया. ह्याला एका साईडलाच काट आहे म्हणून आपण थोडीशी काट, साडीची काट आपल्याला काढायची आहे डिझाईनसाठी. ह्याच्याने आपण डिझाईन बनवणार आहोत खूप सुंदर. आपल्याला किती डिझाईन करायची आहे ते माप घ्यायचं आहे, कटिंग करून घ्यायची आहे आणि सगळीकडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित. बघायचं आहे कुठे कमी जास्त कपडा नाही आहे ना. बघा बरोबर असं खाली ठेवायचं आहे कमरेला आणि पिनअप करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई करायची आहे. शिलाई करून घेऊया व्यवस्थित, हलक्या हाताने, जास्त वडायचं नाहीये. सगळीकडून आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा खूप सुंदर आणि सोपी डिझाईन आहे. आता अशा साड्या निघालेल्या आहेत, एकाच साईडला काटा असतं. आता आपण याला लेस लावून घेतोय. मी गोल्डन कलरची लेस लावते, तुम्हाला कुठली चांगली लेस वाटेल ती लावू शकता. बघा हिला लेसची अशी डिझाईन करायची आहे. परत एकदा लेस लावून घेऊया आणि कटिंग करून घेऊया. परत त्याच्यावर एक शिलाई करून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. आता दुसऱ्या साईडला लेस लावून घेऊया.
हलक्या हाताने लेस लावून घ्यायची आहे, जास्त वडायचं नाहीये. बघा, परत एकदा शिलाई करून घेऊया लेसवर. तर शेप असा गोल आला पाहिजे, लेसचा डिझाईन दिसले पाहिजे. परत एकदा शिलाई करून घेऊया. आता आपली लेस लावून झालेली आहे. आपण आता डिझाईनसाठी मार्क करून घेणार आहोत. व्यवस्थित अशी मार्क केलेली आहे. आता दुसऱ्या साईडला आपल्याला उमटून घ्यायचं आहे हाताने, तिला डार्क करून घ्यायची आहे व्यवस्थित. आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, मार्किंग केलेली आहे तिथे. बघा, खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. परत एकदा आपण याच्यावर शिलाई करून घेणार आहोत. आता त्या साईडला दुसऱ्या थोडीशी परत एकदा लेस लावून घेणार आहोत. लेसला डबल शिलाई करायची आहे. आता दुसऱ्या साईडची लेस लावून घेऊया. खूप सोपी डिझाईन आहे, दिसायला पण खूप सुंदर अशी दिसते, खूप छान. परत एकदा शिलाई करून घेणार आहोत. जशी त्या साईडला लावलेली आपण लेस तशीच या साईडला पण लावून घ्यायची आहे. गोल हाताने आकार आला पाहिजे, डिझाईन दिसली पाहिजे लेसची, कमी जास्त कुठं होऊ नये. छान अशी बघा, खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची आहे. व्यवस्थित हलक्या हाताने लावून घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घेणार आहोत. याला दाबटीप घ्यायची आहे आपल्याला. एकदा आतमधल्या साईडला आपल्याला मोडपून घ्यायचं आहे. बघा, आपली पट्टी आणि फिनिशिंग किती छान अशी सुंदर आलेली आहे. ब्लाऊजला फिनिशिंग पण आली पाहिजे. खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, बघू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा कसा डिझाईन कशी झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा. बघा, खूप सुंदर आणि सोपी डिझाईन आहे.